आपल्याला माहिती आहे कर्मबंध कसा मोडायचा, गीतेमध्ये कर्मयोगामध्ये आहे कसा मोडायचा कर्मबंध, जाता जाता सांगते, आपल्याला कंटाळा येणार नसेल तर. कसा मोडायचा कर्मबंध, तर भगवंतांनी सांगितलं की कर्माला दोन प्रकारचे डाग पडतात, ते धुवून माझ्याकडे दे, धुवोनी कर्मे अर्पावी, धुवून कर्म मला दे. पहिला डाग कुठला आहे, तर काही मिळावं म्हणून मी कर्म करणं, आणि दुसरा डाग आहे मी केलं हे म्हणणं. भगवंतांनी आपल्याला सांगितलंय जिथे जिथे मी आलं तिथे फळ सुद्धा तुझंच, म्हणून कर्म कर आणि मला देऊन टाक, तो मी सोडून टाक कर्मावरचा. किती अवघड आहे हे सांगा मला. कर्म करायचं पण मी काढून टाकायचा, जातो का असा? दोन बायका आहेत, जावा आहेत, स्वयंपाकघरामध्ये चहा करतायत, जुन्या काळातलं हो. दोन जावा स्वयंपाकघरात एकत्र काम करतायत आणि कोणी पाहुणे आले म्हणून त्यांनी चहा केला, एकीने चहा केला, दुसरीने गाळला, दुसरी बाहेर देऊन आली. संपलाय ना खरं विषय. चहा झाला, पाहुण्यांना चहा दिला गेला, विषय संपला. नाही संपत. ती मागची जी असते ना, जिने केलेला असतो, ती हात पुसत पुसत आहे, बरा झालाय ना, हे काय आहे, हे काय आहे, तो मी सुटत नाही. आणि भगवंत आपल्याला सांगतात, अगं कर्म कर आणि दे मागे टाकून, मी वेचतो आणि तू मोकळी हो. कर्मबंध सोडायचं किती सुंदर सांगितलंय की ते चहावाले खुडतात ना, तसं मला दिसतं मग ते की चहा खुडून कसा टाकतात, मागे टाकतात. कर्म मी करते घे फळ, कर्म मी करते घे तू फळ. तो आहे मागे वेचायला, फक्त मी सोडलं पाहिजे. आणि सोडणं अवघड आहे. बघा, आपण धरणं खूप सोपं आहे, सोडणं अवघड आहे. सोडलात ना ओटा, मग सोडा ना, सोडणं अवघड आहे. आणि म्हणून काढली पानं टाकली मागे, ते सांगितलंय की कर्म फळं सोडा, कर्मबंध टाळायचा असेल तर काय करायला हवं, कर्म करत चल, पण हे माझ्याकडे टाक, मी आहे मागे झेलायला, चांगली वाईट दे माझ्याकडे, पाठव माझ्याकडे, मी आहे मागे झेलायला.